नमस्कार, M news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या निंबूतमध्ये जवळपास कोट्यावधी रुपयांची उद्घाटनं होत आहेत आणि सर्वात विशेष म्हणजे काकडे आणि पवार हा राजकीय विरोधक संपूर्ण देशाला माहिती आहे आणि त्याच काकड्यांच्या गावामध्ये म्हणजे अर्थातच निंबूतमध्ये उद्या एका सभागृहाचं उद्घाटन होतं आहे आणि त्या सभागृहासाठी भूमिपूजन होतं आहे. त्या भूमिपूजन झाल्यानंतरनं त्या सभागृहाला माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नाव देणार असल्याची सध्या एक चर्चा होती. तर नक्की काय सत्य आहे, उद्याचा कार्यक्रम कसा आहे, त्या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे, हे आपण आदरणीय भैयांकडून जाणून घेणार आहोत. भैया नमस्ते. कशी असणार आहे उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि राजकीय विरोधकाचं नाव तुम्ही उद्या तुमच्या गावात होणाऱ्या सभागृहात देता?
नाही, खरं म्हणजे विरोधक तुम्ही म्हणताय ते त्यात थोडंसं तथ्य मला वाटते आहे, कारण स्वतः लोकसभेला अजितदादांचं मंडळीचा नारळ फोडायच्या वेळेला मी त्यावेळेला तिथं होतो आणि त्यावेळेला अजितदादा स्वतः त्यांच्या भाषणातच म्हणले होते की आमचे विरोधक सतीश काका काकडे. त्यामुळं ते त्यावेळेलाही म्हणत होते आणि आजही मी त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये नसल्यामुळं कदाचित ते त्यावेळेला तसं ते बोलत असतील, पण वैयक्तिक माझे आणि त्यांचे संबंध गेले 8-10 वर्षापासून थोडे वेगळ्या पद्धतीचे आहेत आणि 8-10 वर्षात मी त्यांच्या कामाची पद्धत मी पाहिलेली आणि 8-10 वर्षात माझ्या गावाला त्यांनी भरभरून दिलेले आहे. कधीही कुठल्या गोष्टीला मला नाही म्हटलेले नाहीत. वैयक्तिक मी त्यांना कधीही माझ्यासाठी वैयक्तिक कधी काही मागितलेलं नाही आणि मागणारही नाही. पण या 2 महिन्याच्या कालखंडामध्ये जे सामाजिक सभागृह जे मी माझ्या गावात बांधतो आहे त्यासाठी मला कोटीच्या वर दादाने पैसे दिलेले आहेत. एवढंच काय, बाबा कमल ज्येष्ठ नागरिक संघ मी काढलेला आहे आणि त्यांच्याच नावानं वृद्धाश्रमसुद्धा मी आता काढतो आहे. त्याच्यासाठी सुद्धा मला दादानी जवळजवळ 60-70 लाख रुपये मला दिलेले आहेत. अर्थात ते 60-70 लाखाचं सरकारी प्रोसिजर जे काही व्हायला पाहिजे ती अजून पूर्ण झालेली नाही, त्यामुळं उद्याच्या भूमिपूजनात मी तो विषय घेतलेला नाही. परंतु सामाजिक सभागृहाची सगळी प्रोसिजर पूर्ण झालेली आणि आमच्या घरात आम्ही विचारविनिमय करून आम्ही निर्णय घेतला की ज्या नेत्यांनी आपल्याला भरभरून दिलेलं आहे बाबा कमलसारख्या ज्येष्ठ नागरिक संघालासुद्धा पैसे दिलेले आहेत. मग आपण जर का सामाजिक सभागृह जे माझ्या गावातल्या सर्व लोकांच्यासाठी मी बांधतो आहे, त्या कामासाठी जर का मला कोटीत पैसे जर का देत असतील, तर मग आम्ही थोडासा विचार केला की मग आपण लोकनेते अजितदादा पवार सामाजिक सभागृह असं नाव का देऊ नये? आणि माझ्या मुलांनी, माझ्या मुलींनी आणि आमच्या भावकीतल्याही बऱ्याचशा जणांनी त्याला तुरंत होकार दिला. आणि मग आम्ही निर्णय घेतला की जे भूमिपूजन आपल्याला धरायचं आहे ते धरतानाच जो आर्किटेक्टकडे जो प्लॅन काढलेला आहे त्या आर्किटेक्टच्या प्लॅनमध्येच लोकनेते अजितदादा पवार सामाजिक सभागृह असा बांधायचा मी निर्णय घेतलेला आहे की जेणेकरून भविष्यात त्या सभागृहाचा विनिउपयोग आमच्या शाळेलासुद्धा होईल. शाळेचे काही सांस्कृतिक कार्यक्रम आम्हाला तिथं घेता येतील, पालक वर्गांची मिटिंग घ्यायची असले तर तिथं घेता येईल. भविष्यात पूर्ण सामाजिक सभागृह झाल्यानंतर गोरगरिबांची लग्न जर का आम्हाला घ्यायची असली तर माझ्या गावातल्या कुठल्याही समाजाच्या लोकांना ते <clears throat> एक रुपयासुद्धा न घेता ते माझ्या गावातल्या लोकांना, गरदरवाडी असो, खंडोबाचीवाडी असो, त्या सगळ्यांना ते देता येईल. देण्याचा मानस मी केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये हे उद्याचं भूमिपूजन आम्ही घेतो आहे.
उद्या दोन खासदार जवळपास बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून जे भांडी वाटप होते त्या भांडी वाटपाच्या कार्यक्रमासाठी देखील उद्या दोन खासदार निंबूतमध्ये येणार आहेत. कशा पद्धतीने त्या कार्यक्रमाची रूपरेषा असेल?
नाही, वास्तविक आता ही खरं माझ्या दृष्टीने ही शासनाची स्कीम आहे आणि वेळोवेळी गेले 25-30 वर्ष सामाजिक काम मी करत आलेलो आहे आणि मला जास्त इंटरेस्ट सामाजिक कामात आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी कुठल्या पक्षात नाही आहे, कुठल्या पक्षाला मी बांधील बी नाही आहे. प्रत्येक पक्षातली ज्येष्ठ नेते माझ्या ओळखीचे आहेत, माझी ती कामं करतात, तेवढंच मी त्यांच्यासाठी छोटं मोठी गोष्टी काय असल्या तर मी करत आलेलो आहे. आणि उद्याचा जो कार्यक्रम आहे तर त्यात माझ्या निंबूत, गरदरवाडी, खंडोबाचीवाडी या तिन्ही गावात मी फॉर्म भरून माझी 20-25 पोरं जी होती ती गेले महिनाभर त्यात त्यांना मी ती कामं फॉर्म भरणे वगैरे या सगळ्या गोष्टी करायला लावलेल्या होत्या. त्याचबरोबर आमचाच एक कार्यकर्ता की जो गेले 2 वर्षापूर्वी शिवसेना शिंदे गटात गेलेला आहे, त्यांनी त्याच्या भागात म्हणजेच मुरुम, वानेवाडी, करंजीपूल ह्या भागामध्ये त्यांनीसुद्धा 1000 भागधारकाचं त्यांनी फॉर्म वगैरे भरून घेतलेले आहेत. त्यामुळं उद्याच्या ह्याच्यात त्या भागातली 1000 आणि निंबूत, गरदरवाडी, खंडोबाचीवाडी 1000 अशा 2000 भागधारकांना आम्ही शासनाच्या माध्यमातून भांडी वाटप आम्ही करणार आहोत. जेवढ्या गोष्टी आता शासकीय लेवलवर पूर्ण झालेल्या आहेत त्यांना उद्या तुरंत आम्ही लगेच द्यायला सुरुवात करणार आहे. आणि राहिलेले जे भागधारक आहेत, जसं जसं शासनाच्या <clears throat> जे काय गाईडलाईन्स आहेत त्या पूर्ण होतील, झालेले आहेत, त्यांचेसुद्धा त्या पद्धतीने आम्ही करणार आहे. आणि कदाचित उद्या संध्याकाळपर्यंत जर का सगळं पूर्ण झालं तर कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांचं वाटप आम्ही उद्या संध्याकाळपर्यंतच करण्याचा आमचा मानस आहे.
शेवटचा प्रश्न भैया, एकीकडे दादा देखील म्हणतात की आमचे विरोधक, आणि तुम्ही देखील तुमच्या बऱ्याच भाषणातून म्हणता की मी विरोधकच आहे. मग एका विरोधकाला 2-3 महिन्यात जवळपास 4 कोटी निधी निधी उपलब्ध करून दादांनी दिलाय, त्या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
नाही, ह्यात मी फक्त एवढंच मी म्हणेल की नेत्याचा माझ्यावर असणारा विश्वास हा माझ्या दृष्टीने मला वाटते महत्त्वाचा आहे. आणि वेळोवेळी जरी विरोधक दादा म्हणत असले तरी आम्हीसुद्धा दादाला जो पाठिंबा दिलेला आहे तो तालुक्याचा विकासाच्या डोळ्यासमोर धरून आम्ही तो पाठिंबा दिलेला आहे. उद्याही आमचा त्या पद्धतीनेच दादाला आम्ही मदत करणार आहोत, भविष्यातही आम्ही मदत करणार आहोत. आता काही वेळेला थोडं कारखान्याच्या माध्यमातून थोडंसं संचालक मंडळाची आणि आमच्या कृती समितीची काही गोष्टीवर चर्चा होती, वादंग होतो. त्याला 100% माझ्या दृष्टीने जरी संचालक मंडळ करत असलं तरी शेवटी त्या संचालक मंडळाला मतं जी दिलेली आहेत लोकांनी ती अजितदादाकडे पाहून मतं दिलेली आहेत. त्यामुळं कारखान्यावर ज्या काय गोष्टी चाललेल्या आहेत त्यात अजितदादाने लक्ष घातलं पाहिजे, हा त्याचा आमचा मेन हेतू असतो. आणि त्यावेळेला माझी स्पष्ट भूमिका असती की त्यावेळेला मी सभासदांच्या मागं उभं राहत असतो. तिथं दादाची पार्टीन काही मी त्याचा विचार कधी करत नाही, करायचं काही कारण बी नाही आहे. परंतु लोकांनी हेही समजून घेतलं पाहिजे की कारखाना हा आपल्या प्रपंचाचा विषय आहे, विधानसभा, लोकसभा, जिल्हा परिषद हा वेगळा विषय आहे. त्यामुळे विषय पाहून आपण निर्णय घ्यायचे असतात. भविष्यातसुद्धा मी आहे तोपर्यंत तरी कुठल्याही पार्टीत मी जाणार नाही, जायचं काही कारण बी नाही. पण माझा शेतकऱ्यांच्यासाठीचा जो लढा आहे तो शेवटपर्यंत माझा राहणार आहे. त्यात अजितदादा ते माझे जरी पटलं नाही तरी त्यात मी माघार घेऊ शकत नाही, कारण शेतकऱ्यांच्यासाठी मी एकदा नाही, मी 2 वेळा तुरुंगवास भोगलेला आहे. एकदा 6 दिवस मी तुरुंगात काढलेले आहेत, एकदा 8 दिवस मी तुरुंगात काढलेले आहेत. आणि 8 दिवस काढताना त्यावेळेची दिवाळी माझी ही येरवड्याच्या कारागृहात झालेली. त्यामुळं मी कारखान्याच्या बाबतीत मी अजितदादांशी सुद्धा मी तडजोड करू शकत नाही, जर का काही चुकीच्या गोष्टी असल्या. आणि दादालाही ते मान्य आहे असावं मला असं वाटते, कारण दादाने सुद्धा काही गोष्टी 100% लक्ष घालून सभासदांच्या दृष्टीने काही गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत, नाही असं नाही. तरीसुद्धा वैयक्तिक आम्ही कृती समिती समाधानी नाही आहे. आणि मी गेले 4 दिवसापूर्वीच दादाला मी पत्रही दिलेलं आहे की आम्हाला कृती समितीला काही गोष्टी तुमच्या कानावर घालायच्यात आणि त्याच्यात सुधारणा होणं गरजेचं आहे. तर आता आम्ही वाट पाहतोय अजितदादा आचारसंहिता लागल्यानंतर केव्हा आम्हाला वेळ देतात आणि त्यावेळेला कारखान्याच्या माध्यमातून जे काही चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत की ज्याचा त्रास सभासदांना होतो आहे, त्याचा परिणाम सभासदांच्या ऊस बिलावर होतो आहे, या सर्व गोष्टी दादांनी मिटिंग लावल्यानंतर आम्ही निश्चित त्यांच्या पुढं आम्ही मांडणार आहे.
या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल आपले धन्यवाद. उद्या जो आपला कार्यक्रम होतोय दुपारी 3 वाजता, या कार्यक्रमासाठी काय आवाहन कराल तुम्ही, जनतेला काय आवाहन कराल?
आपल्या पंचक्रोशीतील सर्व गावातल्या ग्रामस्थांना मी नम्र विनंती मी त्यांना करू इच्छितो की उद्याचा जो कार्यक्रम आहे तो काही राजकीय कार्यक्रम नाही आहे, भांडी वाटपाचा कार्यक्रम आहे आणि भूमिपूजनसुद्धा जे आहे ते एक सामाजिक काम म्हणून भूमिपूजन आहे. तर माझं एवढीच आपल्याला विनंती आहे सर्वांना की उद्या 4 वाजता मोठ्या संख्येने तुम्ही कार्यक्रम तुम्ही पाहायला या, की जेणेकरून हा कार्यक्रम तुम्ही पाहिल्यानंतर आपापल्या गावात ह्या नेते मंडळींनी, पुढारी लोकांनी गोरगरिबाला ही स्कीम राबवण्याच्या दृष्टीने त्यांना मला वाटते निश्चित प्रेरणा मिळेल. म्हणून आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने तिथं यावं अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो.